मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवण असेल तेवीस जानेवारीला म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मजयंतीनिमित्त Uddhav Thackeray यांनी आपलं शक्ती प्रदर्शन करण्यासाठी एक सभेचं आयोजन केलं होतं आणि त्या सभेत बोलताना त्यांनी म्हटलं होतं की मी अजूनही हिंदुत्व सोडलेलं नाही आहे आणि इव्हन माझं हिंदुत्व जे आहे ते मुस्लिम जनतेला सुद्धा स्वीकार आहे, अशा प्रकारचं मोठं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. आणि असा दावाही केला होता की एका जरी शिवसैनिकाने माझ्यासमोर येऊन मला म्हटलं की Uddhav Thackeray तू हिंदुत्व सोडलंय तर मी त्या क्षणी जसं मुख्यमंत्री पदावरून माझा राजीनामा दिला होता तसं शिवसेना प्रमुख या पदावरून सुद्धा पायउतार होईल. पण मित्रांनो, आज हे उद्धव ठाकरेंनी सिद्ध केलंय की त्यांना हिंदुत्व म्हणजे काय असतं ह्याचा बिलकुल अंदाजा नाहीये आणि केवळ ढोंग करण्याच्या ऐवजी त्यांना दुसरं काहीही काम येत नाही हे सुद्धा त्यांनी सिद्ध केलेलं आहे. कारण तेवीस जानेवारीच्या दिवशी तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे गुणगान करता, त्यांच्या विचाराशीच आपण मान्यता ठेवतो अशा प्रकारचं वक्तव्य करता आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस जानेवारीला जेव्हा Waqf Amendment Bill याची यावर जी जे पी सी मीटिंग बसवली गेलेली आहे त्याची जेव्हा शेवटची मीटिंग असते त्या मीटिंगमध्ये तुमचे खासदार Arvind Sawant हे ओवेसी सोबत उभे असतात. कारण मित्रांनो, चोवीस तारखेला ही जे पी सीची शेवटची मीटिंग होती आणि Waqf Amendment Bill हा बिल त्या दिवशी क्लिअर करायचा होता आणि एकोणतीस जानेवारी म्हणजे कालच्या दिवशी हा बिल क्लिअर झाल्यानंतर येत्या बजेट सेशनमध्ये याला सादर करायचं होतं. आता या विरोधकांना माहिती आहे की जर चोवीस तारखेला आपण काहीही करून मीटिंगमध्ये एक प्रकारे भांडण केलं, काही मारहाणी केली तर मीटिंग कॅन्सल होईल आणि येत्या बजेट सेशनमध्ये हा बिल सादर करता येणार नाही आणि त्याचा फायदा जो आहे तो महानगरपालिकेच्या निवडणुका वगैरे ज्या होणार आहेत आता त्यात मुसलमानांची मतं आपल्याला मिळू शकतात, या प्रकारचं नियोजन यांनी आखलं असावं आणि त्यासाठीच Arvind Sawant यांनी एक प्रकारे बाहेर येऊन जे पी सी मीटिंग जेव्हा झाली तेव्हा म्हटलं की हा जो दिवस आहे म्हणजे त्यांचं बोलणं एक प्रकारे जगदंबिका पाल जे या जे पी सीचे अध्यक्ष आहेत त्यांनी बिलकुल ऐकून घेतलेलं नाही, जे पी सी मीटिंगमध्ये त्यांना बोलण्याची परवानगी दिलेली नाही आणि हा लोकशाहीसाठी काळा दिवस आहे अशा प्रकारचं वरच्या टोकाचं वक्तव्य Arvind Sawant यांनी केलेलं आहे. आता मित्रांनो, मला प्रश्न पडला आहे की Uddhav Thackeray हे खरंच हिंदुत्वाच्या बाजूने आहेत का? कारण वक्फ बोर्डासारख्या एक ड्रॅकॉनियन जो हा एक बोर्ड आहे जो की कुठल्याही जमिनीवर बोर्ड करतो आणि ती जमीन माझी आहे अशा प्रकारचे दावे करतो. इवन तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही खोटं वाटत असेल तुम्ही गुगल करून बघा की आपल्या लोकसभेची बिल्डिंग आणि जे सेंट्रल विस्ताचा प्रोजेक्ट आहे ज्यात राष्ट्रपती भवन आणि इतर शासकीय बिल्डिंग येतात त्या जमिनीवर सुद्धा वक्फ बोर्डानं क्लेम केलेलं आहे. आज महाराष्ट्रात धाराशिव जिल्ह्यात इवन कोकणपट्टीत अशा अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत ज्यावर वक्फ बोर्डानं क्लेम केला आहे आणि त्या क्लेम मागं त्यांनी काय म्हटलंय म्हणजे ही जमीन वक्फ बोर्डाची आहे याचे पुरावे काय आहेत त्यांच्याकडं? त्यांचं म्हणणं आहे की एकेकाळी कधीतरी इथून मुस्लिम लोक निघाली होती आणि या जमिनीवर त्यांनी नमाज पडलं होतं म्हणून ही जमीन वक्फ बोर्डाला त्यांनी हस्तांतरित करावी.
म्हणजे उद्या तुमच्या घराच्या बाहेर येऊन, म्हणजे विचार करा, इवन मातोश्रीवर सुद्धा येऊन कोणतरी मुस्लिम व्यक्तींनी जर कुठल्या काळात नमाज पडली असेल तर उद्या हरकत नाही आहे वक्फ बोर्डाला हे सांगायला की मातोश्री मातोश्रीची बिल्डिंगसुद्धा जिथे शिवसैनिकांचं जे पावन स्थान आहे, जिथे बाळासाहेब ठाकरे वावरलेत, त्या मातोश्रीच्या बिल्डिंगला सुद्धा Waqf Board आपली जमीन आहे म्हणून एक दिवशी क्लेम करेल. तोही दिवस जवळ म्हणजे लांब नाही आहे मित्रांनो, असं होईल. आणि Uddhav Thackeray ज्या प्रकारे आता वागताय, ज्या प्रकारे त्यांचे लक्षण दिसत आहेत, शायद ते मातोश्रीची बिल्डिंगसुद्धा त्यांना देऊन टाकतील त्या मूल्यांना, त्या मुतवल्लींना. कारण मित्रांनो, हा बिल जो आहे तो ॲक्च्युली मुसलमानांच्या हितासाठी होता. जे करोडो अब्जो रुपयांची जमीन वक्फ बोर्डाकडे आहे, त्याचे करोडो रुपये हे मुतवल्ली, त्या बोर्डातले सिलेक्टिव्ह लोक आपल्या खिशात घालत होते आणि जो पैसा मुस्लिम जनतेच्या शिक्षणासाठी, हेल्थकेअरसाठी वापरण्यात यायचा होता, जो वापरायला पाहिजे होता, तो हे मुतवल्ली आणि हे सिलेक्टिव्ह बोर्ड मेंबर्स आपल्या खिशात आपल्या फायद्यासाठी वापरत होते. आणि तो ॲक्च्युली पैसा मुस्लिम जनतेला भेटावा, त्यांचा फायदा या पैशाने व्हावा, हेच करण्यासाठी हा बिल आणला गेला होता. आणि या अमेंडमेंट बिलला Uddhav Thackeray यांच्या पक्षानं विरोध दर्शवला. म्हणजे आपण विचार करू शकतो की ज्या सेक्युलर पार्टीज आहेत, काँग्रेस झालं, तृणमूल काँग्रेस झालं आणि इव्हन मुस्लिम कट्टर पक्ष जसे ओवेसीचा पक्ष झाला ए I am I am, त्या पक्षांच्या रांगेत आज स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारा आणि बाळासाहेब ठाकरे यांचे विचार केवळ आम्हीच पाळलेत असा म्हणणारा Uddhav Thackeray यांचा पक्ष हा ओवेसी सोबत त्यांच्या रांगेत आज उभा आहे. यापेक्षा दुर्दैवी दिवस किंवा ह्याच्यापेक्षाही वरती जाऊन आपण असं म्हणलं पाहिजे की पूर्ण शिवसेनेच्या इतिहासात हा एकमेव काळा दिवस आहे जिथे Waqf Amendment Bill याच्या समर्थनात उभं राहण्याच्या ऐवजी आज Uddhav Thackeray त्याच्या विरोधात उभे आहेत. म्हणजे एकतीस जणांची ही जे पी सी होती, त्यातले सोळा जणांनी याचं समर्थन केलंय आणि ज्या दहा जणांनी याचा विरोध केलाय त्यात उद्धव ठाकरेंचे खासदार Arvind Sawant सुद्धा सामील आहेत. म्हणून म्हणून मला ना उद्धव ठाकरेंना म्हणायचं आहे की उद्धव ठाकरेंनी आता स्पष्टपणे समोर येऊन म्हणावं की मला हिंदुत्व वगैरे काही कळत नाही आणि नाही मी हिंदू हितांसाठी काम करणार आहे, मला केवळ मतांशी मतलब आहे आणि मुस्लिम लोकांची मला मतं मिळावी त्यासाठी मी कोणत्याही टोकाला जाऊ शकतो, या प्रकारचं एक खुल्यापणानं उद्धव ठाकरेंनी लोकांना सांगावं. म्हणजे लोकांना एक प्रकारे आश्वासन तरी भेटेल की उद्धव ठाकरेंकडून काहीही अपेक्षा करू नये. कारण कुठल्याही सभेमध्ये येऊन तुम्ही म्हणाल की मी अजूनही हिंदुत्वाची विचारधारा सोडलेली नाही आणि दुसऱ्या दिवशी तुमचे कृत्य हे Hindu Virodhi असतील तर कशा प्रकारे हिंदू तुमच्यावर विश्वास ठेवेल आणि येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत का म्हणून हिंदूंनी तुम्हाला मतं द्यावी? जर तुम्ही त्यांचे घरं ही वक्फ बोर्डाला देण्यासाठी त्यांच्या समर्थनात, त्यांच्या वक्फ बोर्डाच्या समर्थनात जर जे पी सीमध्ये त्यांचा पक्ष घेत असाल तर कोणत्या हक्कानं आणि कोणत्या विश्वासानं हिंदू जनतेने तुम्हाला मतं द्यावी यावर मोठा प्रश्नचिन्ह आहे मित्रांनो.
तुम्ही स्वतः यावर विचार करा की जो Waqf Board, ज्या वक्फ बोर्डाची तरतूदच संविधानात असंविधानिक आहे, ज्या वक्फ बोर्डाला बाबासाहेब आंबेडकरांनी कधीही परवानगी दिली नाही किंवा अशा प्रकारच्या कोणत्याही धार्मिक जे बोर्ड्स आहेत त्याला संविधानात जागा दिली नाही, त्याला नंतर काँग्रेसनं जबरदस्ती आपल्या राजकारणाला साध्य करण्यासाठी संविधानात घुसवलं. त्या बोर्डाच्या समर्थनात आज हिंदुत्ववादी म्हणवणारे Uddhav Thackeray आणि त्यांचा पक्ष कसा काय उभा राहू शकतो आणि कितीपर्यंत आपण हे दोगलापण जो आहे Uddhav Thackeray यांचा सहन करणार आहोत यावर सुद्धा आपण विचार करायला हवा. मित्रांनो, यावर तुमचे मत काय आहेत हे कमेंट बॉक्समध्ये माझ्यासोबत जरूर कळवा आणि नक्कीच कमेंट करा तुमचे विचार काय आहेत याबद्दल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.